नमस्कार मंडळी, राम राम. कसे आहात सगळे? माझ्या नवीन ब्लॉगमध्ये ही Khandeshi Mulgi आपल्या मनापासून स्वागत करते. तर धुळ्यात उद्योग यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. 27, 28, 29 तारीख धुळे येथे अग्रवाल विश्राम भवन आहे तिथे आयोजन करण्यात आलं होतं. तर आमची राणी दिदीने आम्ही दोघी निघालो होतो तिथे आणि फायनली आम्ही पोहोचलो होतो. तुम्ही बघू शकता छान पद्धतीने प्रदर्शन आयोजन करण्यात आलं होतं. म्हणजे उद्योग यात्रेचं सगळे वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला तिथे उद्योग तिथे होते, व्यवसाय तिथे होते आणि तिथे तुम्हाला फ्री एंट्री, कोणत्या प्रकारचं एंट्री तिकीट वगैरे तिथे घेतलं जात नाही. हे शॉप बघू शकता आपण, खूप छान असे अँटिक शोपीस तिथे होते. मला तर खूप आवडले, पण किंमत बापरे, तसं ते बोलले ते डिस्काउंट द्यायला तयार आहे, पण तरी <laughs> खूप होती. नंतर आम्ही आलो मनीषा फूड प्रॉडक्ट्स येथे आणि खूप छान पद्धतीचे प्रॉडक्ट्स होते ते, प्रीमिक्स होते वेगवेगळ्या प्रकारचे आणि सॅम्पल्स पण ठेवण्यात आले ते. तर मी ट्राय करून पाहिले, आमच्या राणीदीने पण आता ट्राय केलेले. चव खूप छान होती आणि घरी बनवलेले प्रॉडक्ट्स आहेत त्यांचे. आणि त्यातल्या त्यात आम्हाला आवडलं नागणीपासून बनवलेले ढोकळे आणि इडलीचं पीठ, तर ते आम्ही घेतलं. खूप वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय तिथे होते. सगळे तर मी कवर नाही करू शकत, पण थोडेफार आहे की जे मी कवर केले. आणि एकदा तुम्ही नक्की भेट द्या, बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला तिथे नक्की बघायला भेटतील. नंतर आम्ही आलो या शॉपवर, जिथे खूप वेगवेगळ्या प्रकारचे छान असं अँटिक ज्वेलरी होत्या आणि आम्हाला तर खूप आवडल्या. त्यामुळे आम्ही त्यांच्याकडून कार्ड पण घेतलं आणि त्यांचा व्हॉट्सअप ग्रुप पण आहे, सो त्याच्यासाठी पण आम्ही नंबर दिले. आणि बघू शकता तुम्ही किती छान प्रकारच्या वस्तू तिथे होत्या. नंतर इथे बघू शकता तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे ब्रेसलेट होते जे वेगवेगळ्या खड्यांपासून बनवण्यात आले होते. त्यानंतर होते स्मार्ट लॉक आणि CCTV.
त्यानंतर आम्ही आलो या शॉपवरती, जिथले सर आणि मॅडमांनी खूप छान पद्धतीने आम्हाला माहिती सांगितली. जी माहिती ती खूप महत्त्वाची आहे. म्हणजे शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्याबद्दल त्यांनी माहिती लिहिलेली आहे, पुस्तके लिहिलेले आहे आणि चारोळी लिहिलेली आहे. चारोळी म्हणजे प्रेमासाठी आपण म्हणतो की विरहासाठी, पण त्यांनी गड किल्ल्यांवरती चारोळ्या लिहिल्या आहे. सो त्यांचे पुस्तक होते आणि त्यांची ती माहिती देत होते. तर विद्यार्थी मुलांना नक्की तिथे एकदा जा आणि ज्यांना आवडते त्यांनी सुद्धा तिथे नक्की भेट द्या त्यांना. त्यानंतर आम्ही आलो ऑक्सिजन नावाच्या शॉपवरती, जिथे वेगवेगळ्या प्रकारचे टी प्लांटर होते. त्यानंतर आम्ही पोचलो या दुकानात, ज्या ठिकाणी आजी खूप छान पद्धतीने माहिती देत होत्या आणि आवळ्याचे पदार्थ पण त्यांनी सॅम्पलला ठेवले होते. त्यापैकी आम्हाला खूप आवडला आवळा मावा, तर आम्ही तो घेतला. आणि इथे होते वेगवेगळ्या प्रकारचे रेडीमेड पीठ आणि इथे आम्हाला भेटल्या नागलीच्या चकल्या पण होत्या आणि नागलीचे शंकरपाळे होते, जे खूप छान होते चवीला. आणि त्यांनी चवीसाठी तिथे इडली वगैरे पण ठेवले होते नागलीचे. आणि मेन म्हणजे इथे काळजी घेतली जात होती आरोग्याची, कारण की इथे फवारणीवाले पण आले होते आणि आम्हाला वाटलं ही पेंटिंग आहे, पण ही पेंटिंग नव्हती, ह्या टाईल्स होत्या.
आणि अखेर भेट झालीच मनीषा ताईंसोबत, ज्यांच्यासाठी मी आले त्या प्रोग्रामला.
Saturday Club Global Trust.
Hand painted आहे का या?
या सर्व साड्या हँड पेंटेड.
ठीक. या सर्व हँड पेंटेड साड्या होत्या आणि महत्त्वाचं म्हणजे मनीषा ताईंनी याच्यावरती पेंटिंग केली होती, तर खूप छान होत्या साड्या. Bye bye.
Guru.
आणि सर्वात शेवटी जे खाण्याचे शौकीन आहे त्यांच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे फूड स्टॉल होते. तर मग मंडळी, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.